आमच्या माता भगिनी, आमचे युवा मित्र मैत्रिणी, आमचे सर्व शिलेदार, कुणबी समाज संघ शाखा संगमेश्वरचे सर्व पदाधिकारी, सर्वांची नावे या ठिकाणी घेणं दोन मिनिटं संपून जातील आणि ज्यांनी आम्हाला जगण्याची दिशा दिली ते सर्व महामानव यांना मानाचा मुजरा करतो. कुणबी युवा मेळावा संगमेश्वर, कुणबी समाज मेळावा संगमेश्वर या ठिकाणी संपन्न होतोय आणि आपण सर्वांनी या मेळाव्याला भरभरून साथ दिली. या ठिकाणी ज्या महिला भगिनी बाहेर आणि विचारमंचाच्या पाठीमागे ज्यांनी सहकार्य केलं, पडद्याचा हा मेळावा यशस्वी होण्यासाठी पडद्याच्या पाठीमागे प्रचंड मेहनती मेहनत करणारे शिलेदार आहेत, तर सर्वांना या ठिकाणी त्यांनी मेळावा यशस्वी केल्याबद्दल मी त्यांना सदिच्छा देतो. आणि हा मेळावा आम्ही आयोजित का केलेला आहे त्याचं मी कारण सांगतो दोन मिनिटांमध्ये आणि मी रजा घेणार आहे. मित्रांनो, महापुरुष असे म्हणतात की ज्या समाजाला स्वतःचा इतिहास माहीत नाही तो समाज इतिहास निर्माण करणार नाही. आणि म्हणून आमची माता भगिनी हजारो वर्षापासून म्हणते, इडा पिडा टळो बळीराजाचं राज्य हो चांग भलं. या बळीराजाचं राज्य आणायचं असेल तर कुणब्यांच्या या बळीपुत्रांनी संघटित व्हायला पाहिजे, शिकायला पाहिजे आणि संघर्षासाठी तयार व्हायला पाहिजे. गेली सत्तर वर्ष देश स्वतंत्र झाला, त्या स्वातंत्र्यामध्ये आमचे हक्क अधिकार आजही आम्हाला मिळत नसतील तर मग ते स्वातंत्र्य कुणाला मिळालं याचा विचार करायला पाहिजे. सत्तर वर्षामध्ये हे लोक आम्हाला आजही लाईट देत आहेत, पाणी देत आहेत, वीज देत आहेत, परंतु आमच्या उच्च शिक्षणाचं काही बोलत नाही, आमच्या शिकलेल्या तरुणांना नोकरीचं काही बोलत नाही. आजही आमच्या गावाला पेशंट आजारी पडला तर त्याला मुंबईला आणल्याशिवाय तो जिवंत राहील की याची शाश्वती नाही. मग बहात्तर वर्ष सत्तर वर्ष खरं स्वातंत्र्य उपभोगलं कोणी, खरं स्वातंत्र्य मिळालं कोणाला? आणि मग बाबासाहेब म्हणतात, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी. मग आमची जर संख्या भारी असेल तर आमची हिस्सेदारी कुठे आहे, आमचा वाटा कुठे आहे? तेव्हा आमची पिढी अशिक्षित होती, तेव्हा आमचे नऊ नऊ आमदार होते, आमचं नेतृत्व होतं. आणि आमच्या भुकेचं कोडं सुटायचं असेल तर ते रस्त्यावरती सुटेल की नाही माहित नाही, परंतु विधानसभेत आमचे नेतृत्व जायला पाहिजे. आणि तुम्हाला मी आठवण करून देतो, संगमेश्वरच हा तालुका आहे ज्यांनी नऊवारी काष्टी नेसणारी महिला पहिली मामी भुवड विधानसभेत पाठवलेली आहे. आमचा इतिहास संघर्षाचा आहे, कारण ह्याच्या पुढे जर आम्ही शिकलो असू तर मत आमचं आणि नेते सुद्धा. पण आज तसं नाहीये. आमचे अशिक्षित होते ऐंशीच्या दशकामध्ये, आमचे नेते आमचे होते, आमचे लोक खरे सुशिक्षित होते. आज आम्ही खरे सुशिक्षित झालो, परंतु आम्ही प्रतिनिधित्वहीन आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, पेजे समितीच्या अहवालामध्ये कुणबी समाजाचे बेचाळीस प्रश्न आहेत. आमच्या कुणब्यांना माहितीच नाही आमचे प्रश्न काय आहेत. आमचे प्रश्न, एक साधा प्रश्न सांगतो, आमच्या लोकांनी कुणब्यांसाठी वसतिगृह मागितली होती, आज वसतिगृह कोकणामध्ये पडलेले आहेत, त्यांच्या नुसत्या भिंती राहिलेल्या आहेत. मला संगमेश्वर शिक्षण मंडळाला सॅल्यूट करावा वाटतो, त्यांनी ते वसतिगृहाचं काम हाती घेतलेलं आहे आणि लवकरच ती नवीन इमारत उभी करणार.
आमच्या आरोग्याचा प्रश्न आहे. बहात्तर वर्षामध्ये तुम्ही आरोग्यावर निधी जो खर्च कुठे करता? तेव्हा सुद्धा चाळीस वर्षापूर्वी चाळीस खाटांचं हॉस्पिटल होतं, आज सुद्धा चाळीस खाटांचंच हॉस्पिटल आहे. पेशंट सिरियस झाला की डॉक्टर चिठी लिहून देतो, ह्याला मुंबईत, ह्याला मुंबईत. आणि हा हलत हलत येताना.